बदलापूरच्या कात्रज परिसरातील साई पॅलेस गृहसंकुलातील नागरिकांची पाणी समस्या भाजपाचे समाजसेवक उमेश पवार यांनी सोडवली आहे. मागील काही दिवसांपासून साई पॅलेस गृहसंकुलातील रहिवाशांना पाण्याची भीषण समस्या भेडसावत होती. ही समस्या लक्षात घेऊन उमेश पवार यांनी पाठपुरावा सुरू केला. पाठपुरावा सुरू असताना त्यांनी टँकरद्वारे सोसायटीला पाणी पुरवठा केला. तसंच त्यांनी साई पॅलेस गृहसंकुलात स्वखर्चातून बोरवेल तयार मारून दिली. त्यामुळे आता साई पॅलेस रोज संकुलातील रहिवाशांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागलाय. यावेळी माध्यमांशी बोलताना रहिवाशांनी उमेश पवार यांचे आभार मानले.
गेले 3 महिने जवळजवळ आमच्याकडे म्हणजे पाणी नाही आहे. नगर परिषदेचं पाणीच येत नाही. हां, त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला.
जे उमेश पवार म्हणून आहेत, त्यांना आम्ही मदतीचा हाक मागितला, तर त्यांनी आम्हाला साधारण 3 महिने तरी पाणी पुरवठा त्यांनी केलेला आहे त्यांच्या स्वखर्चाने. हा, वैयक्तिक खर्चाने त्यांनी पाणी पुरवठा केलेला आहे. आम्ही या बाबतीत गव्हर्नमेंटला सुद्धा अप्लाय केलं होतं, पण आम्हाला तिकडून काही ऑप्शन नाही भेटला. त्यामुळे नाईलाजास्तव आम्ही उमेशदादांना विनंती केली, तर त्यांनी आपल्या खाजगी खर्चातून आम्हाला सहकार्य केलं.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.